सांगली महापालिकेने सध्या नागरिकांना देण्यात येणारे नोटीसवर सरसकट सर्वांना दुप्पट शास्ती असा उल्लेख असलेली नोटीस दिली जाते. याबाबत योग्य ती कारवाई करून नागरिकांसाठी सुधारित नोटिसा देण्यात यावेत किंवा 2018 पासून छापण्यात आल्यानुसार आकारणी करण्यात यावी. घरपट्टीचा विषय हा अतिशय गंभीर असून याबाबत महानगरपालिकेने लोकांची केलेली लूट लक्षात येते. म्हणूनच वंचित बहुजन आघाडी सांगलीतर्फे पुढच्या काळामध्ये लोकांमध्ये जनजागृती करून टप्प्याटप्प्याने जनआंदोलन उभे करण्याचं काम करणार आहे. तरी या विषयाची गंभीरता ओळखून ताबडतोब दखल आयुक्तांनी घ्यावी, अन्यथा हा लढा लोकांमध्ये नेऊन जनआंदोलन उभे करू व वेळ पडल्यास न्यायालयात हा लढा नेऊ असा गंभीर इशारा वंचित बहुजन आघाडी सांगलीतर्फे देण्यात आलाय. यावेळी नितीन सोनवणे, अशोक लोंढे, दीपक कांबळे, नवीन कुमार कांबळे, रुपेश तामगावकर, प्रभाकर कुंजिरे उपस्थित होते.
त्याचा कुठं ना कुठं खुलासा झाला पाहिजे आणि त्या संदर्भात मला आणि तसेच असे असतानाही सांगली महानगर सदरचे लावणी हा पक्षपाती आहे किंवा एका महानगरपालिकेला लावायचं दुसऱ्याला लावणे हा पक्षपाती आहे, म्हणून हा सरसकट सगळ्यांचाच माफ व्हावा अशी आम्ही मागणी करतो. आणि तसंच वसुली लिपिकांनी ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने मापं घेतलेत किंवा घेतलेलीच नाही आहेत, तर त्यासाठीही ती दुरुस्ती होण्यासाठी आम्ही मागणी करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सर्व लोकांच्यामध्ये जाऊन त्यांच्याकडनं अर्ज घेणे, त्यांची जनजागृती करणे आणि हे आंदोलन टप्प्याटप्प्याने पुढे नेऊन जोपर्यंत घरपट्टी माफ होत नाही तोपर्यंत याला पाठपुरावा करून लावून धरणे हे आम्ही इथं आणि तसंच नागरिकांना आव्हान करतो आहोत की आता जर तुम्ही झोपलात तर येणाऱ्या काळामध्ये प्रचंड महागाई आणि घरपट्टी आपल्याला भरावी लागेल. तर यासाठी या आंदोलनाला आणि याच्यासाठी लोकांनी पुढे येऊन याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे असं मी आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.